सगळेजण तयार होऊन निघालेले आहेत दर्शनाला भावांनो.
तिथेच वाटतं बायकांना.
बटन दाबा, जी दाबा की जी.
दाबलं नव्हतं काय?
नव्हतं. लाईट जाते हो.
अडव. हा.
ही लिफ्ट आपली बंद पडते आहे जरा काम आलेली. फोटो. अरे अरे, अडकलो काय?
काय झालं म्हणत्या?
जी दाबा जी.
लिफ्ट में अडके हम.
अरे, लिफ्टमध्ये अडकलो भावानो. लोड घेते काय बघा.
होय. चिमणी राहिली अजून.
मी सोडून कसा आहे वाघ, धान्या वाघ. पुष्पाला मावस वाघ गावलेला आहे आपल्याला. कसं चालतोय बघा. हा, जरा खांदा एक वर. पुष्पाला मावस बघ. झुकेगा नाही साला. ओके.
हे असं चालायचं नाही, योग्य नाही. समाज माफ करणार नाही आपल्याला. पुष्पा. हम्म ठीक आहे. ही कुठली पुष्पा आहे? पुष्पांजली.
उभा आहे आता लाईनीत दर्शन करण्यासाठी. बघू शकताय तुम्ही इथे ते प्रवेशद्वार आहे इथं आणि आपण इथं असं दर्शनाला जात आहे. अध्यक्ष, टुरिझम काय करू शकता इथलं आपल्याला?
अं, या टुरिझमच्या दृष्टीनं उत्तम असं मॅनेजमेंट आहे, परंतु रात्रीच्या वेळेची जी विविध गोष्टी बघण्याची वेळ आहे ती साधारणतः अकरा वाजेपर्यंत करायला पाहिजे आणि अतिशय सुंदर आणि सुबक असं डेव्हलपिंग इथं झालेलं आहे.
ही मूर्ती
त्याच्या मानाने इथं ही मोटरसायकल आतमध्ये सुद्धा सुरू करणं नितांत गरजेचं आहे.
चालू आहे.
आणि या ठिकाणी एखादा कॅरेंजा जर अजून बघायला मिळाला तर मला अजून आनंद होईल. बाजूला पण पाणी आहे आता या ठिकाणी.
कॅरेंजा बंद आहे. आपण आता शंकर पार्वती मूर्ती बघून आलो.
गणपती गणपती.
पिलर वरती पण डिझाईन भारी केलेलं आहे भावानं, बघून घ्या तुम्ही. आपले सौरभ भाई आहे गणपतीच्या जवळ, गणपतीकडे बघताना फोटो घेतलेला आहे आपण. चला पुढे, आपली गँग पुढे गेलेली आहे, अध्यक्ष महोदय पुढे गेलेले आहेत, तुम्ही बघू शकता तिथे गंभीर चर्चा चालू आहे. पुढे अजून डेंजर विषय चालू आहे की त्या आतमध्ये काहीतरी आहे. वाव, शेष नागावरती बसलेले आहेत, बघू शकता इथे. पण चालू केलेलं आहे. सत्यजित भैया कंटिन्यू बिझी आहेत. अध्यक्ष, या मूर्तीबद्दल तुम्हाला काय?
अतिशय भव्य आणि दिव्य अशी भगवान शंकर यांची निद्रामूर्तीत असलेली ही प्रतिमा पाहून मन अगदी
ह्याच्यावरती काय शेष नागावरती बसून अजून बघण्यासाठी खूप काय आहे, हे बघू शकता तुम्ही. इथं आहे आपल्या हनुमान ची मूर्ती, डेंजर मूर्ती, स्मारक बघू शकता तुम्ही.
स्पॉट.
कपाळाची वाट लागलेली आहे घामानं, काय म्हणून ते काढलं महाकालचं काय कळलं नाद करते काय. कपाळाची वाट लागल्या म्हणलं घामानं. हे महाकाल लिहिलेला असलं आपलं इस्कटलेला आहे पाठ
आहे की
नाही ते पण नको. ते बघू शकता वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्ती आणि कसं स्मारक केलेलं आहे. हे काय म्हणते ती
ज्योतिर्लिंग आहे.
वेगवेगळी ज्योतिर्लिंग घटका उभे केलेले आहेत, बघू शकता. हे हे आपल्याला दिसतच आहे ते एक दोन तीन चार चार आठ नऊ आहेत ते.
ते गजासंहार म्हणून प्रतिमा आहे. पुरा पुराणतत्व काळात त्या गजासंहारासाठी अनन्यसाधारण महत्व आहे
आणि
आणि त्याची ही प्रतिमा आहे.
प्रतिमा क्लोज दाखवूया आपण एक एक.
अशी काय निखिलांमध्ये गेलेला संदर्भ असतो त्यामध्ये, ते नंतर मी तुम्हाला सांगेल.
ओके, आपण त्या जवळून बघून येऊया एकदा.
फोटोशूट चालू आहे. सौरभ भाई, शुभम भयांचे आणि सतीश भयांचे फोटो आपले अध्यक्ष काढत आहेत. अध्यक्षांच्या हातात मोबाईल आहे. शेवट विषय केलेला आहे अध्यक्षांनी. अध्यक्ष हे आता सामील झालेले आहेत फोटो काढायला. बघू शकताय तुम्ही, मोठ्या प्रमाणात फोटोशूट येथे चालू. हॅलो गाय, गुड मॉर्निंग. आलोय आपण इथं, अध्यक्ष उतरत आहेत गाडीतून. हाय, गुड मॉर्निंग म्हणा आमच्या कार्यकर्त्यांना.
हरे कृष्णा, हरी बोल.
हरे कृष्ण मंदिर
गाडीचं पार्क केलं.
यांच्या संस्थानला आपण आज आता भेट देत आहे. गाडी आपण पार्क केलेली आहे. बघूया आता पुढे कसं कसं होतंय. राधे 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 म्हणायला. शूटिंग केलं चालते काय?
चालते त्याला काय.
शूट करायला परमिशन आहे का?
आदेश काल रूम घेताना कसं काय मारले?
राधे राधे.
होय होय, अध्यक्ष निबार बोलायला लागेल बरं का. काल निबार बोलत होता अध्यक्ष.
हा, सगळं श्लोक घेतली आपल्या भगवद्गीता इथे.
गाईज, आपण एंटर करत आहोत आत्ता इथे. नाही, आमच्या मागची पिढा घेऊन गेल्यावर कसं व्हायचं?
अहो, देवा, इस्कॉनला कशाला कोण नेत आहे? कधीच नेणार नाही.
पुण्य पुण्य करायला आलेली माणसं नेत नसतील हो, शेजारी पाजारी नेते ती.
इस्कॉन इथं नेत आहे.
जात आहे आपण आता आतमध्ये. दरवाज बंद आहे. मूर्ती, फोटो वगैरे छान लावलेले आहेत. गाभाऱ्यात आपण एंटर होत आहोत भावानो. डोअर तर बंद आहेत मंदिराचे. आपल्या आरोड्यातलं मंदिर आहे तसं आहे वाटतं. अध्यक्ष कुठं फिरत आहेत बघूया. काय घेताय?
मंदिर कितने बजे खुलने वाला है अभी? सव्वा बारा.
काय दिसते? छान आहे, जोरात वाटते मला की.
ते दिसतोय आपल्याला गॉगल
चला की मग जाऊया.
माघारी जाऊया.
भावानो. काही करत आहेत आपले शुभम भाई. आता गॉगल बापच दिसतोय शेवटच. नादच लागते काय, नाद करते काय. अध्यक्ष, काय झालं आपलं मंदिर दर्शन येतं इथं?
इस्कॉनच्या काही टर्म्स अँड कंडिशन असतात, त्यामध्ये मंदिर सव्वा बाराला खुलते. जसं आपल्याकडलं आरवड्याचं देखील सव्वा बाराला खुललं जातं.
हा हा हा
भगवंतांना वेगवेगळ्या प्रकारचे भोग लाभले जातात.
हा हा हा
रात्रीचा भोग वेगळा असतोय, दिवसाचा भोग वेगळा असतोय, चार वाजताचा भोग वेगळा असतोय. असं भगवंतांना वेगवेगळे भोग असतात. आणि भगवंतांची पूजा अर्चनेसाठी सव्वा बाराला हे मंदिर खुललं जातं, पण आम्ही ऑलमोस्ट पावणे बाराला इथं पोहोचलेलो आहे. त्यामुळे आम्ही नंतर येऊन इथलं दर्शन घेणार आहे. पण उज्जैनला येऊन जर इस्कॉन मंदिराला नाही भेट दिली तर हे थोडंसं व्यर्थ ठरेल, म्हणून राधाकृष्णांच्या या मंदिरामध्ये आलोय.
येणार आहे. बघू शकता भावान तुम्ही इथं.
भगवान श्रीकृष्णांनी सांगितलेलं आहे, ना तद्भासते सूर्य ना शशांक पावक यद्दत्वा निवर्तन्ते तद्धाम परमम. म्हणजे ना ज्याप्रमाणे भगवंतांना ना तद्भासते सूर्य म्हणजे भगवंतांना ना सूर्याची गरज आहे, ना शशांक पावक, ना भगवंत चंद्राच्या उजेडात पाव पावन होतात.
गॉगल घ्या.
यद्दत्वा निवर्तन्ते तद्धाम परमम म्हणजे भगवंत भगवंतांच्या आश्रमामध्ये खुश आहेत, भगवंतांच्या लोकामध्ये भगवंत त्यांच्या लोकी खुश आहेत. म्हणून या सद्भावनेतून या भगवंतांच्या दर्शनासाठी आम्ही इकडं आलो होतो आणि आता चांगलं झालेलं आहे. पण काय शेवटी आता सव्वा बाराला असल्यामुळे आता आम्ही अजून फिरून एखादं अजून दुसरे पॉईंट, वेळेचा कमी वेळ असल्यामुळे दुसरीकडले एक पॉईंट आम्ही करून येणार आहे.
टायमा टायमावरती यावं लागेल आपल्याला.
हरी बोल, राधे कृष्णा.
जाता जाता राधे कृष्ण. जाईल तिथं म्हणलं अपयश येत आहे आपल्याला,
भगवंतांनी सांगितलेलं आहे, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर कर्म फले हेतुर्भूर् माते संग कर्मणी. ज्या पद्धतीनं आपलं कर्म आहे त्या पद्धतीने फळ मिळणार आहे. निश्चितपणे अपयश येण्याचं कोणतंच कारण नाही.
त्याच्यामुळे चांगले कर्म करत राहावा.
मुळात आपण चुकीच्या वेळा फॉलो करतोय, म्हणजे उठण्याची वेळच आमची चुकीची होती, त्यामुळे हे अपयश आमच्या पदरी आहे. इन केस दुसरा एखादा पॉईंट आम्हाला कव्हर झाला असता, पण ठीक आहे, भगवंतांच्या मर्जीबिना काहीच होऊ शकत नाही.
उठणार होतो आम्ही सहा वाजता, उठलोय दहा वाजता.
त्यामुळं भगवंतांची इच्छा मान्य करू.
चाललंय ते चालू दे.
दहा पंधरा मिनिटात मंदिर उघडलं, तोपर्यंत खानपानाचा कार्यक्रम, अल्पोहाराचा न्याहारीचा कार्यक्रम सुरू आहे.
चालू केलेलं आहे ते.
त्यामुळे तो अल्पोहाराचा कार्यक्रम झाला की मग बाकीच्या पुढचा ब्लॉग आपल्यासाठी रेडी होईल.
ओके, बघू शकताय भावांनो, समोसा ताव मारताना वाघ आपला, हा दुसरा वाघ सुट्टी देत नाही, समोसा संपेपर्यंत खाली ठेवत नाही म्हणतात.
आपल्याला नाही वाचलं काय होत पितून बीत.
भावांनो, गरम खूप व्हायला लागले. आम्हाला वाटलेलं इकडे थंडी असेल, पण वातावरण एवढं गरम आहे की घामाघाम पुसून पुसून हाल व्हायला लागले. अध्यक्षांचा फोन चालू आहे, सगळे मोबाईलमध्ये व्यस्त आहेत. इथं शुभम भैया म्हणले आपण जरा व्हिडिओ घेऊया, म्हणून आपण व्हिडिओ घेत आहे. शुभम भैया रील्स बघत आहेत.
आणि आपण इथे बसलेलो आहे, ऑर्डर दिलेली आहे. प्युअर व्हेज आपण खाणार आहे आज. आपलं जेवण आलेलं आहे भावांनो, जेवण करूया. आपण आत्ता जेवण करून निघलेलो आहे आणि आता आपण जाणार आहे उज्जैनमध्ये. तिथे जाऊन आपण रिक्षाने आज प्रवास करणार आहे. तिथल्या रिक्षांचा मजा, रिक्षांची मजा घेणार आहे.
गाडी घासली आमची
गाडी घासाघाशी घुसाघुशी होते, कोण स्कूटीवाला येतोय मागणं घुसतोय, कुठून रिक्षावाला येतोय साईडनं घुसतोय. त्या कारणास्तव काळजी घेण्यासाठी आपण गाडी उज्जैनच्या पार्किंगमध्ये सेफ पार्क करून आता आपण रिक्षाने प्रवास करणार आहे, तेही एन्जॉय करूया.
प्रायव्हेट करायचं, प्रायव्हेट काढायचं.
ओके, तर रिक्षा इथं बघत आहे आपण भावानो. रिक्षावाल्यांसोबत जरा बार्गेनिंग करायचं चालू आहे. गंडवीस काम असते इथे रिक्षावाल्यांचं. कार्यकर्त्यांनी आपल्या भांडणं करून रिक्षा फायनल केलेली आहे. कष्ट घेऊन सातशे रुपये में बसलेलो आहे आपण गाडीमध्ये.
सातशे रुपयात गाडी विकली
कसं वाटतंय रिक्षात बसून सत्यजित भैया?
विषय विषय हरड आहे.
शेवट आहे, ओपन एसी आहे फुल. तुम्हाला कसं वाटतंय शुभम भैया?
एक नंबर.
क्वालिटी नाद करते काय?
इथनं डायरेक्ट हॉटेल बाकी. खोटं बोलायचं नाही,
नादा काय कॉपी करायची नाही, कॉपी करायची नाही.
खोटं बोलायचं नाही. जाऊ दे.
बसलेलो आहे आपण. सातशे तर सातशे पार्किंग केलेली आहे गाडी इकडं आपण आतमध्ये.
आला होईल पण
चाललंय आता.
पोर तिकडे दिसते आज पण.
आज पण नाद तो नाही काय आपला बिना ऑडिशनल गाडी आणि बूट बीट घालून नाद करते काय रिक्षात आपण चाललोय
बाय हो का पॅन्ट बिंड बूट बीट घातलंय हो बाय. बूट बीट घालून सांजे शर्टची पण क्वालिटी बघा.
नाद करते काय?
दोरं बिरं दीडशे बांधून.
मी लागा माणूस भरलंय सगळं हो का.
आर आर ठार ठार ठार.
आपण पण अशीच घेऊन येणार आहे शेट सतीश भाईंची गाडी लवकरच.
लवकरच लवकर दौरायचं आहे.
यानंच येणार आहे आपण. सतीश भैयांना असं हे आवरणा झालाय,
बसवणार ना तुम्ही थारमध्ये?
आहे बस फोर बाय टू रे.
आनंद आवरण झालाय गाडी बघितल्या बघितल्या.
आनंद आनंद गगनात मावना झालाय. नाही तर परत म्हणणार दोघ जणच बसत होते तुम्ही, ट्रिपला कॅन्सल आमच्या इथले.
आत्ताच जातो म्हणायला लागले बुक करायला. शॉपिंगसाठी पण दुकान आहे तिथं. अध्यक्ष सगळी माहिती काढून घ्या त्यांच्याकडे. आपले अध्यक्ष बसलेले आहेत थोडं
थार घेऊन परत यायचं आहे, त्यामुळे सगळी माहिती असावी.
असावी माहिती सगळी. बस आई गे बसलेलो आहे आपण गाडीत भावानं. मोबाईल नंबर तिथेच आहे. अध्यक्ष बसले थोडं आपले,
सायकल अपडेट केली.
मला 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 हे हाय, खूप छान मजा घेत आहोत आम्ही या रिक्षात.
अध्यक्ष बसले थोडं आपले काय बघा. हो हो मोबाईल नाही.
खूप छान रिक्षातून या मजा घेत आहोत. एकदम इको फ्रेंडली रिक्षा आम्ही घेतलेली आहे, पर्यावरण पूरक रिक्षा आम्ही घेतलेली आहे. कोणतीही पर्यावरणाला न डिस्टर्ब करता फक्त आनंद गगनात मावना अशी परिस्थिती या ठिकाणी आमच्याकडे झाल्या. हे रिक्षावाले भैया आहेत, भैया जे आहे बोलो. जय महाकाल,
जय महाकाल, जय महाराष्ट्र, जय उज्जैन.
हे पाठीमाग गँग बसलेले आहे. सत्यजितने युती केलेली आहे चौघात मिळून तिथं मागच्या माग. मला एकटं पाडलंय पुढं बसवून, पण त्यांच्या या राजकारणावरती लवकरच पडदाफाश करणार आहे मी. आणि अशा तऱ्हेने हे काय आहे ब्लॉगर ब्लॉगर Atul सोबत मी प्रदीप कदम. जय हिंद.
अध्यक्ष लागले रिक्षा चालवाय आपले. अध्यक्ष म्हणते चालवाय भारी वाटते रिक्षा. ह्यो घाट बघा, रामघाट रामघाट बघून घ्या. गाडी रिक्षा तर तुम्हाला सगळं आज दाखवणार आहे. फुल एअर कंडिशनर आहे रिक्षा. रिक्षा रिक्षा कोणालाही आत वाढा, कोणालाही बाहेर सोडा. अध्यक्ष त्यात आपली रिक्षा चालवत आहे, त्यामुळे आम्ही जरा जीव मोठे धरून बसलेलो आहे सध्या. सोडले सोडले अध्यक्षांनी मूठ सोडलेले आहे.
घासूनच नेते ती पाय बी आत घे बाबा.
घासाघाशी बघा, रिक्षाच्या काठावर बसले आपण. बाकी नाद करते काय. पोलीस गाडी, इथली पोलीस गाडी बघून घ्या. शेवट आहे, शेवट शेवट शेवट. हे घाट बघा भावानो, घाटावर आलेलो आहे इथं आपण. रामघाट ठीक आहे, उतरा दोन मिनिटं बघूया रामघाट बघूया. रामघाट बघताना इथं शुभम भैया उडी मारताय काय?
नाही नाही उडी नाही.
तर तुम्ही बघू शकताय रामघाट.
तिथं राम बसलेली मूर्ती आहे, मूर्ती. नाही नाही इथं
ती नाव अध्यक्ष ते आपलं भस्म भस्म करते ते ही ह्योच घाट काय?
अरे पण तिथं आहे. हो.
ते कुठं असतंय ते?
इकडं पुढं आहे मडी बिडी.
त्यामुळे आपण आता रिक्षानेच प्रवास करू हळूहळू.
ये दोन दोस्त मिला है.
दो दोस्त मिले. अरे रिक्षा कलर बदलला की आपल्या. नदी बघा, नर्मदा नदीचं पात्र आहे भावाने.
टाक बाहेर.
अध्यक्षांनी गाडी धरली वाटतं हातात. शुभम भैया धरून बसले तर अध्यक्षांच्या भीतीने काय होईल काय सांगता येत नाही म्हणते. पर्यटक आलेले आहेत भावानो, ते पण चाललेले आहेत दर्शनाला. ओव्हरटेक करून आपण पुढे आलेलो आहे. फक्त ह्या गाडीला सस्पेन्शन नसल्यामुळे आता आमच्या कमरेला वजन लावण्याची वेळ येणार आहे.
पिशवी पिशवी काय भरू नको, नुसता ढीक मारून ठेव.
माघारी गेलो.
ऋणमुक्तेश्वर मंदिर वेगवेगळ्या कर्जापासून मुक्त होण्याच्या संकल्पनेतून भगवान शंकरांचा हा अवतार आहे ऋणमुक्तेश्वर. त्या ठिकाणी आलेली तुमची सिद्धी आपल्या अंगावरचं बऱ्यापैकी कर्ज कमी करण्यासाठी उपयोगी येते.
ऋण मुक्ती मुक्ती
ही प्राचीन कालापासून चालत आलेली कथा आणि परंपरा आहे.
चालत आलेला आहे. अध्यक्ष एकच फोटो काढतात, ती नव एकच फोटो काढणार, बॅटरी संपते माझी, मेमरी भरते माझी, एकच फोटो. मंदिरामध्ये आता आपण दर्शन घ्यायचं आहे ऋणमुक्तेश्वर महाराजांचं. बाबा ऋणमुक्तेश्वर महादेव.
माझी इच्छा होती हीच बघायची.
अध्यक्षांनी भस्म वगैरे लावलेला आहे तिथे. अध्यक्ष कसं झालं दर्शन आपलं?
खूप छान. आता अजून अपूर्ण आहे दर्शन, याला पूर्ण म्हणता येत नाही. अजून पूर्ण एक फेरी घालणार आहे मी.
प्रदक्षिणा घालायची आहे आपण.
इथं पण आहे मंदिर, इथं पण काय तर आहे झाडापाशी. देवाला मागणं मारला पाहिजे, आडवा कसा मधून
नाही नाही, महादेवाला पूर्ण राऊंड नसते, अर्धा.
अर्धाच ते झाला की अर्धा, मग आपण इकडनंच गेलतो की. मंदिर बघू शकता, त्र्यंबकेश्वर महादेव गेलेलं आहे सगळं. अध्यक्ष आलेलं पाया पडाय आणि दर्शन झालेलं आहे. आता आपण आलेलो आहे रिक्षापाशी आपल्या
दर्शन झालं, पण मनसोक्त दर्शन घेण्यासाठी पुन्हा एकदा देवाच्या मी पाया पडलेला आहे.
आहेत.
ती दान देगा देवा तुझा विसरणा व्हावा.
वा वा, हे सगळ्या अध्यक्षांकडून शिकण्यासारख्या गोष्टी आहेत. आपण चप्पल घालून गाडीत बसूया एकच मिनिट. झालेलं आहे, बसलेलं आहेत गाडीत सगळी आपल्या. उकाडत होतं पण आता आपलं एअर कंडिशनर चालू झालेलं आहे, त्यामुळे भावानो उकाडा एकदम कमी आलेला आहे. अध्यक्ष पुढे बसलेले आहेत आपले. ओके मध्ये पुढच्या मंदिरात जाऊ आपण.
बाबा
इथं येऊन आता आपण गंध कालिका मातेचं दर्शन घेतलेलं आहे. आता यांचा फोटो काढायचा आहे. नवग्रह मंदिर आलेलो आहे. इथं आपण आता फ्रेश होऊन जाणार आहे आतमध्ये. पायावर पाणी घेऊन रिक्षा आपली लावलेली आहे.
माहिती कृष्णांना तर काय सगळं माहितच आहे कोण काय करते काय, पण एक मित्राची परीक्षा म्हणून भगवान श्रीकृष्ण म्हणते की अरे सुदामा तुझं दात हालते कसं काय असते, काय खातोयस का? कृष्णांना पण भूक भूक लागलेली असते, पण सुदामा म्हणते काय खात नाही. सद्यस्थितीत म्हणते कान्हा माझं म्हणते भुकेनं आणि थंडीनं म्हणते दात वाजायला लागले. कृष्ण भगवानांना कळतं. मग अशा तऱ्हेने कृष्ण भगवानांच्या वाटणीचं चणे खाल्ल्यामुळे सुदामाच्या वाट्याला अठरा विश्व दारिद्र्य निर्माण झालं. आणि ती दारिद्र्य दूर करण्यासाठी म्हणजे सांगण्याचा भगवंत काय सगळ्या अंतर्यामी आहेत, भगवंतांना कोणाला गरिबी द्यायची गरज नाही.
हो हो
पण एका कलियुगातल्या मनुष्याला एक प्रकारचा संदेश म्हणून भगवंतांनी काय केलं त्यावेळेस की भगवंतांच्या कृपेनेच की भगवंताच्या वाटणीत चणे खाल्ल्यामुळे सुदामाला गरिबी आली.
हम्म.
मग ती गरिबीची रेषा सुदामाची पायातली दूर होऊ शकत नव्हती या केलेल्या छोट्याशा गुन्ह्यामुळे.
हम्म.
मग भगवंतांनी भगवंत जेव्हा राजा म्हणते बनते, जेव्हा द्वारकेच्या गद्दीवर ज्यावेळी कृष्ण भगवान विराजमान होते तेव्हा आपल्या प्रिय मित्राला भेटायसाठी सुदामा येते आणि अश्रुरूपी पाय धुवून ती दारिद्र्याची रेषा पायावरची भगवान श्रीकृष्णांनी आपल्या मित्राच्या पुसली आणि सुदामा राजा बनले.
हॅलो.
म्हणजे अतिशय म्हणजे त्यांची प्रसिद्धी शहरात वृद्धी झाली. की अशा प्रकारचा एक मतितार्थ भगवान श्रीकृष्णांनी कलियुगातील लोकांनी गेले. म्हणजे कुणाच्याही वाटणीचं कोणी खाऊ नये त्यासाठी हा एक चाललेला प्रचलित संदेश आहे.
हा.
आणि इथं सगळीकडे शिक्षण झालेलं आहे या आश्रमात.
त्या गाडीने आपण गेलेलो भावानं. शुभम सर गाडी चालवताना आपले.
आपण आले शंभर रुपये पिझ्झा खायला, कप पिझ्झा खायला. बघूया कसला आहे. छप्पन गल्ल्या काय, छप्पन गल्लीला आलेला आहे. छप्पन दुकानदार आहे तिथे आपल्याला खायला. पहिला तुम्ही
आलं बघा, आलं बघा, मागं जावा, मागं जावा. मला फुकाय जरा. हो दाखव बाबा.
पान खा, पान खा, खाव पान खावा आता. ती नॉर्मल पान आहे. ओंकारेश्वरला आलेलो आहे आपण आज सकाळ सकाळी उठून लवकर. आता सकाळी बरोबर नऊ वाजले आहेत. एवढ्या लवकर आपण उठून इथं आलेलो आहे. मग मुलेश्वर अलीकडे आहे, आधी ओंकारेश्वर करून मग अलीकडे येणार आहे आपण. बघूया बोटिंगनं गेलो तर बोटिंगनं जाऊ.
मी कुठं आहे?
बोटमध्ये बसत आहेत भावानं आपण आता. हा
तिथं कुठं सरळ तिथनं आता लाईट मारून चालत एक पुढे सरळ.
चला की पाय टाका वर लागेल. नाही माझा व्हिडिओ घ्या मग जावा.
या लवकर, आम्ही बसलोय याच्यात.
आला तुमचा की करते येताना वर लागल, लागल वर. ह्या लाईव्ह जॅकेट घालून आपण आता बसायला इथं सुट्टी द्याय नाही. संदेश भैया
आणि त्याचं ऐकलं असलं तर आठशे नुकसान झालं असतं. हजार मग ते हजार देतो म्हणून त्याला.
अध्यक्ष लांब ना आले दमून आपले अध्यक्ष. आपण किती रुपये वाचवले आज
आज तब्बल नऊशे पन्नास रुपये वाचवल्याचं पवित्र काम केलेलं आहे.
केलेला आहे. आणि आम्ही तरी पण
कारण पैसा पैशाला वाचवतो आणि पैसा पैशाला फिरतो. पैसा म्हणतोय तुम्ही आज मला वाचवा, मी तुम्हाला उद्या वाचवतो.
तरी पण आपण बोटनं चाललेलो आहे आपण. पाण्यात बघू शकताय पाणी बिनी. अध्यक्ष आपले पाण्यात खेळताना
नर्मदा माता, नर्मदा मातेचं दर्शन घेतलेलं आहे.
हा बघू शकता इथे आपले कार्यकर्ते सगळे बसलेले आहेत. तिथं आपण स्पेशल बोट करून आलेलो आहे दीड हजार रुपये देऊन. डायरेक्ट बोट जोडतेत. बघूया आपल्याला. होय, रांगा रांग रांग कसले आहे बघा.